नमस्कार, Shri Swami Samarth. प्रत्येक सोमवारी भगवान शंकराचे हे सोपे उपाय करा, पैशाची कृपा होईल, घरात सुख समृद्धी येईल. सोमवारच्या दिवशी तुम्ही भगवान शंकराचे काही सोपे उपाय करून त्यांचा आशीर्वाद घेऊ शकता. हे उपाय केल्याने तुमचे सर्व दुःख नाहीसे होतील आणि तुम्हाला जीवनात अपार संपत्ती मिळेल. सोमवार हा वार भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणतात. जे लोक आर्थिक समस्यांनी त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी सोमवारी काही उपाय करावेत. या उपायामुळे अनेक अडचणींचे समाधान मिळते. सोमवारचा दिवस शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला आहे. साधारणपणे आपल्या सर्वांना जीवनात काही ना काही समस्याचा सामना करावा लागतो, पण महादेवाचा आशीर्वाद घेतल्याने सर्व प्रकारचे दुःख नाहीसे होतात. असे मानले जाते की भोलेनाथ हा हिंदू धर्मातील एक असा देव आहे जो आपल्याला भक्ताच्या प्रार्थना त्वरित स्वीकारतो. सोमवारचा उपाय. तुम्ही सोमवारी एखाद्या कंपनीत इंटरव्ह्यू देणार असाल तर घरातून बाहेर पडताना आरशात तुमचा चेहरा नक्की पहा. तसेच यशासाठी मनातल्या मनात भगवान शिवाची प्रार्थना करा. सोमवारी असे केल्याने तुमचे मन सकारात्मक राहील, तुमची मुलाखत चांगली होईल आणि तुमच्या मेहनतीचे परिणाम दिसून येईल. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या नफ्यात सतत पैशाची कमतरता भासत असेल किंवा तुम्हाला तुमच्या व्यवसायात नफा मिळत नसेल, त्यामुळे तुम्ही नवीन काही करण्याचा विचार करू शकत असाल तर तुमचे मनोबल कमी होत नाही. त्यामुळे कोणतेही नवीन काम सुरू करण्यापूर्वी दोन पांढरी फुले सोबत ठेवा आणि काम पूर्ण झाल्यावर वाहत्या पाण्यात सोडा. सोमवारी असे केल्याने तुमच्या व्यवसायात नफा होऊ लागेल. जर तुम्हाला तुमचे आशीर्वाद आणि भौतिक सुख वाढवायचे असेल तर सोमवारी स्नान वगैरे आटोपल्यानंतर घराजवळील कोणत्याही शिवमंदिरात जाऊन थोडे गंगाजल पाण्यात टाकून शिवलिंगाला अर्पण करावे. तसेच हात जोडून देवाला प्रार्थना करा. सोमवारी असे केल्याने तुमचे आशीर्वाद आणि भौमितिक सुखात वाढ होईल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही शत्रूपासून त्रास होत असेल तर त्यांच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी सोमवारी स्नान वगैरे करून भगवान शंकरासमोर तुपाचा दिवा लावा. तसेच भगवान शिवाच्या या मंत्राचा 11 वेळा जप करावे. मंत्र ओम श्याम श्याम शिवाय श्याम कुरु ओम. सोमवारी असे केल्याने तुमची शत्रूपासून लवकर सुटका होईल. तुमचे उत्पन्न वाढवायचे असेल तर सोमवारी शिवलिंगावर दूध अर्पण करा. शक्य असल्यास गाईचे दूध अर्पण करावे. तसेच शिवमंत्राचा 11 वेळा जप करावा. मंत्र ओम नमः शिवाय हा नामजप पूर्ण केल्यानंतर उत्पन्न वाढीसाठी हात जोडून देवाला प्रार्थना करावी. सोमवारी जर असे तुम्ही केल्याने तुमचे उत्पन्न वाढेल. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.